पेण उर्णोली येथील घराला आग. आगीमुळे सर्वत्र एकच हाहाकार, लाखो रुपयांच्या सामानाची होळी. पेण तालुक्यातील उर्णोली येथील पाटील यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यानं परिसरात सर्वत्र एकच हाहाकार उडालाय. आगीने रौद्ररूप घेतल्यानं बाजूच्या घरांचंही लाखो रुपयांचं नुकसान होऊन घरातील सामानांची अक्षरशः होळी झाली आहे. ग्रामस्थांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केल्यानं तसेच अग्निशमन दल व दादर सागरी पोलीस कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय.
मौल्यवान वस्तू करा. ए रोशन, सावकाश करो. मौल्यवान वस्तू करा. ए रोशन, सावकाश करो.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.